स्ट्रॉबेरी बघा, एकामध्ये 8 आहेत, 200 रुपये केलाय, म्हणजे याच्यापेक्षा कमी होतील. गर्दी बघा, स्ट्रॉबेरी घेण्यासाठी लोकांची गर्दी बघा. आज स्ट्रॉबेरी घेण्यासाठी, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी घेण्यासाठी गर्दी बघा लोकांची. दाखवा ना एक मिनिट जरा बघू.
अहो हे बघा, चुकीचं नाही देणार दादा तुम्हाला.
तुम्ही नाही देण्याचा, पण मला मी असं मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर हे बघा, ही स्ट्रॉबेरी आहे, मी स्ट्रॉबेरी घेतोय. सानूनी सांगितलं की स्ट्रॉबेरी घेऊन या म्हणून. किती? 4 बॉक्स. वा मस्त. किवी कशी आहे? किवी किती किलो?
ये भी 1400 रुपये आएगा, 10 किलो आएगा.
10 किलो 1400 रुपये. चिकूची साईज बघा, एक नंबर साईज, एवढा मोठा आहे बघा, हातामध्ये पण नाही बसत. नमस्कार सर्वांना. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि आता आपण आलो APMC मार्केटमध्ये, APMC wholesale fruits मार्केटमध्ये. हे बघा, या साईडला APMC fruits market आहे. तर आता कसा थंडीचा टाईम आहे आणि या सीझनला स्ट्रॉबेरी खूप स्वस्त मिळते, तर खास ॲव्होकॅडोसाठी आलो. तर बघूया आता आपल्याला काय रेटने मिळते. चला आता कंटिन्यू राहा. आता आपण ना एक काम करूया, पहिला मार्केटमध्ये जाऊया आणि आपल्याला जे जे फ्रुट्स हवेत ना ते फ्रुट्स घेऊया आणि काय रेटमध्ये मिळतात ना हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही पण इकडे या मार्केटमध्ये येताय ना तर होलसेलमध्ये तुम्ही फ्रुट्स घेऊ शकता. आणि हां, या APMC मार्केटमध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना तर कोणकोणता स्टेशन असणार हे मी तुम्हाला सांगतोय. तर एक वाशी स्टेशनला तुम्ही येऊ शकताय, सानपाडा स्टेशनला येऊ शकताय, तुर्भे स्टेशनला येऊ शकताय, घनसोली, कोपरखैरणे, बस इकडे हे स्टेशनला आलेत ना तुम्ही का तुम्हाला फक्त रिक्षावाल्याला ना APMC wholesale fruits market विचारायचं आहे आणि मग डायरेक्टली मग तुम्हाला तो मार्केटमध्ये घेऊन येणार. जास्तीत जास्त 30 ते 40 रुपये तुमचे होतील. तर चला आता आपण मार्केटमध्ये आलोत आपण, तर डायरेक्टली आता मार्केटमध्ये जाऊया आणि जे जे आपल्याला फ्रुट्स आहेत ते फ्रुट्स घेऊया आणि काय रेटने मिळतात ना ते आपण बघूया. तर हे बघा, हा दादा भेटला आहे. नमस्कार दादा, काय नाव?
विनीत उगले.
विनीत. विनीत आहे दादाचं नाव. मग इथे कुठे?
फ्रूट घ्यायला.
अच्छा, फ्रूट घ्यायला आलाय. कुठून आला?
मी आलो दादरवर.
दादरवरून आलाय. दादरवरून आलाय बघा दादा इथे फ्रुट्स घेण्यासाठी तेवढ्या लांबून. मग तू आता कधीपासून येते इकडे? असं 1 वर्ष झाला.
झालं एक वर्ष झालं.
मग काय मग डिफरंट मार्केट आणि इथे?
50-100 रुपयाचा फरक किलो मागे.
50-100 रुपयाचा फरक येतोय. आणि जर कोणतरी म्हणजे असा बिझनेस करायचा विचार करत असेल तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे ना, इथून होलसेलमध्ये घ्यायचा आणि मस्तपैकी आपला हे लावायचा.
हां,
तर बघा दादा पण इथनं आलाय. तर मी इथं शूट करत होतो तर दादाने आपल्या यूट्यूब चॅनलचा विचारला, तर खूप जण बोलतात का तुझे सबस्क्रायबर कसे वाढतात? हे बघा असे वाढतात. जे कोणी बोलतात ना चॅनलचं नाव काय, मग त्यांना जबरदस्ती मी सबस्क्राईब करायला लावते. आता दादाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलाय. Thank you so much दादा.
thank you thank you.
चल दादा, चला चला आता आपण मार्केटमध्ये जाऊया आणि मस्तपैकी एक्सप्लोअर करूया.
हो चल.
तर या साईडला तुम्ही जी एरिया बघताय ना, या साईडला फ्रूट्स, भाजी मार्केट होलसेलमध्ये आहेत आणि या साईडला ना मसाला मार्केट आहे. मसाला मार्केट म्हणजे ड्रायफ्रूट्स, मसाले मिळतील. हे सर्व 11 नंतर स्टार्ट होतात, 10:30-11 नंतर. आता आपण डायरेक्ट इथनं एंट्री करूया.
आणि राहिलं हे मार्केट कधी बंद असतात, तर प्रत्येक संडेला बंद असतात. आठवड्याचे वार 7, त्याच्यामध्ये 6 दिवस हा चालू असतो मार्केट. दोन्ही पण मसाला मार्केट, ड्रायफ्रुट्स मार्केट आणि fruits market आणि भाजी मार्केट फक्त रविवारी बंद असते. तर आता आपण आतमध्ये एंटर करूया. हा गेट आहे, असे 3-4 गेट आहेत. मला ना स्पेशली ॲव्होकॅडो घ्यायचा आहे आणि ब्लूबेरी घ्यायची आहे, कारण तुम्ही खूप वेळा आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार, आपण ब्लूबेरी घेतो तेव्हा सांगतच असतो का इथे आम्हाला उलवेमध्ये 250 रुपयाला एक पॅकेट पडतो, 250, 240. आणि मी खूप वेळा असं म्हणजे व्हिडिओमध्ये बोललोय सुद्धा. हेच जर मी APMC मार्केटमध्ये गेलो तर 120 रुपये, 100 रुपयामध्ये घेऊन येणार. तर आता ब्लूबेरी पण घेऊया, ॲव्होकॅडो पण घेऊया, आणखीन बघूया कोणत्या फ्रुट्सवरती आपला मन करतोय. तसं पण सीझन स्ट्रॉबेरीचा आहे, सानूला स्ट्रॉबेरी पण आवडते, चांगली स्ट्रॉबेरी पण बघूया सानूसाठी. चला इथून एंट्री करूया आतमध्ये. हे बघा स्ट्रॉबेरी बोललो तर बघा इथे कसे लावतात. आह. आव्होकाडोची साईज बघ किती छोटी आहे. कसं आहे हा?
कैसे?
कशी आहे पेटी? 500 रुपयाला. ॲव्होकॅडोची साईज बघा एकदम छोटा आहे आणि तेवढं काही खास नाही, दबते असं.
अरे सर, कौन से दुनिया में हो? कौन से दुनिया में हो भैया? कौन से दुनिया में हो भैया?
भाव चाललाय.
एक टेप मार
ब्लूबेरी कशी आहे दादा?
बोले भाई 26 रुपया, 2600।
2600 रुपये, 2700. हे बघा अंकल जवळ ये डौचना. कितीला एक पॅकेट?
ये 60 रुपया।
60 रुपयाला एक पॅकेट. बघा मार्केटमध्ये विचारलं मी आपल्या इथे नेहमी, हा 55 रुपयाला होईल. मार्केटमध्ये 150 रुपयाला मिळतोय आपल्या उलव्यामध्ये. द्राक्ष, आता कसं द्राक्षांचा सीझन आलाय.
भाई
कसं आहे कॅरेट दादा? काका कॅरेट कसं आहे? 1500 रुपये. किती किलो आहे? किती? 9 किलो 1500 रुपये. हे बघा इथे अनार बघताय तुम्ही, डाळिंब. कसं आहे कॅरेट?
250 रुपये किलो।
250 रुपये किलो. 250 रुपये किलो. तसं तर मार्केटला हा 300 रुपये किलो आहे रेट. 250 रुपये किलो. साईज चांगली आहे. कितीला आहे पेटी?
बहुत यार खिलाड़ी आदमी, बहुत खिलाड़ी आदमी।
5 मलबरी के लिए 1 घंटा से खड़ा है.
अरे शी, एकदम खराब आहे.
तो मलबरी नहीं पसंद आ रहा है.
मलबेरी बघता इथे तुम्ही. कितीला आहे पॅकेट?
65.
65 रुपयाला मलबेरी आहे. मलबेरी घेतोय. हे दे, 4 दे पॅकेट टोटल. मी चेक करून घेतले. हा हा एक दे, टोटल 4.
1500.
चेरी कशी आहे?
1500 रुपये.
1500 रुपये किलो.
किलो नहीं है,
मग किती? 2.5 किलो. 1500 रुपये 2.5 किलो. इम्पोर्टेड चेरी आहे क्या? टेस्ट करण्यासाठी ओपन पण नाही, पण आपण नाही घेणार. स्ट्रॉबेरी बघा कितीला आहे बॉक्स काका?
घ्या ना, 250 रुपये.
250 रुपयाला. एका बॉक्समध्ये किती आहेत?
8
आठ वाटे, आठ वाटे.
8.
माल चांगला माल आहे.
8 आहेत. 250 रुपयाला एक बॉक्स.
दोन पाच इकडे. हो, किती पाहिजे तुम्हाला?
एकामध्ये 8 आहेत, 200 रुपये केलाय, म्हणजे याच्यापेक्षा कमी होतील. गर्दी बघा, स्ट्रॉबेरी घेण्यासाठी लोकांची गर्दी बघा, भरपूर लोक आहेत स्ट्रॉबेरी घेण्यासाठी, एवढी लोक आहेत. हे बघा, स्ट्रॉबेरी घेण्यासाठी लोकांची गर्दी बघा. होलसेल स्ट्रॉबेरी कितीला आहे काका बॉक्स?
300.
300 रुपयाला. किती?
महाबळेश्वर आहे.
महाबळेश्वर. महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी होलसेल रेट. 8 बॉक्स आहेत ना? 2 किती?
7 आहे, 7. 7 बॉक्स आहेत.
7. 2 4 6 8.
महाबळेश्वर आहे, याचं डिमांड आहे.
महाबळेश्वर 250 रुपयाला पण मिळते.
हे 250ला पण मिळतं, पण ते खट्टी मिठी जास्त.
खट्टी मिठी. ही मिठी आहे का पूर्ण?
हा, एकदम मिठी. त्या जमिनीचा फरक आहे.
ओके.
लाल माती आहे. हे उलट ज्यूसवाले कापायला नेतात वरती टाकायला.
अच्छा, स्ट्रॉबेरी तर भारी आहे आतमध्ये. असं मार्केटमध्ये गेलो तर आपल्याला 60 रुपयाला एक बॉक्स मिळतंय. हे बघा इथे अंजीर बघताय. कसं आहे काका अंजीर?
हे बघा, 300
हे बघा काकांजवळ अंजीर आहे.
350 रुपये का.
350 रुपये.
हे आहे तर तो
350 मध्ये किती बॉक्स आहेत?
4 बॉक्स, 4
4 बॉक्स 350 रुपये अंजीर. कुठला आहे अंजीर हा?
पुरंदरचा आहे.
अच्छा, धुरंदर, पुरंदर. काय बोलला काही समजला नाही. धुरंदर का उरंदर?
किती?
350ला.
350 रुपयाला. किती? 4 बॉक्स. वा मस्त. काका कुठले आले तुम्ही? अगदी
पुरंदर मध्ये, सासवड, जेजुरी, पुरंदर.
सासवड, जेजुरी. ओके. हे बघा साईज बघा अंजीरची कसली भारी आहे. हे बघा इथे द्राक्ष बघताय, कशी आहे ही? 1700 रुपये. किती किलो आहे? 9 किलो, 1700 रुपये. साईज बघा कसली भारी आहे. आणि ही वाली 1300 रुपये, 9 किलो. 400 रुपयाला पेटी ॲव्होकॅडो. बकवास आहे एकदम. हे बघा हे ॲव्होकॅडो आहेत ना 1800 रुपयाला आहे. 1800 रुपयाला ना? 1900 रुपयाला. हे जरा चांगले वाटतात.
पेड़ क्या हुआ पेड़?
मँगो बघा, आफ्रिकेचा मँगो 1200 रुपयाला पेटी. बापरे, मँगोची साईज तरी कसली आहे. कलर पण बघा कसा आहे मँगोचा. हे बघा इथे जाम बघताय, कितीला आहे बॉक्स? 40 रुपयाला जामचा बॉक्स. मित्राच्या घरी रास आहे ती, अख्खा भरलेलाच ते झाड. आणि हे वाला कसं आहे? 65 रुपयाला डवचना. हे बघा इथे ऍपल बघताय, कितीला पेटी आहे? कितीला पेटी आहे?
1500, 1500, 10 किलो.
किती किलो? 10 किलो 1500 रुपये. कुठला आहे ऍपल हा?
Iran, Iran.
Iran apple. Mini अननस बघा, एकदम छोटेवाले आहेत आणि असे कट करून आहेत. 400 रुपयाला. मी पहिल्यांदा बघते एवढे छोटेवाले आणि मस्तपैकी कट करून ठेवलेत पिशवीमध्ये. 400 रुपयाला एक आहे. रबुटन 400 रुपयाला एक पॅकेट आहे. महाग आहेत भरपूर. उद्या कसं संडे आहे ना, त्याच्यामुळे याही लोकांनी महाग केलेलं आहे. किवी कशी आहे किवी?
ये भी 1400 रुपये आएगा.
किती किलो?
10 किलो आएगा.
10 किलो 1400 रुपये. चिकूची साईज बघा, एक नंबर साईज. एवढा मोठा आहे बघा, हातामध्ये पण नाही बसत. किती किलो आहे हा?
10 किलो, 10 किलो.
हा 10 किलो. कितीचे? 800. 10 किलो 800 रुपये. एक नंबर साईज. दाखवा ना एक मिनिट जरा बघू.
अहो हे बघा, चुकीचं नाही देणार दादा तुम्हाला.
तुम्ही नाही देण्याचा, पण मला मी असं मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर हे बघा ही स्ट्रॉबेरी आहे, मी स्ट्रॉबेरी घेतोय. सानूनी सांगितलं की स्ट्रॉबेरी घेऊन या म्हणून. 120 रुपयाला एक बॉक्स, अर्धा किलोचा एक बॉक्स आहे. कुठली आहे स्ट्रॉबेरी?
बाबा बाजार नहीं होएगा, तुम बाजार करो.
इथं भाव चाललाय यांचा बोटा दाबून.
नहीं होएगा, नहीं होएगा, नहीं नहीं, वही वही होएगा, जमता तो ले लेने तो रख दे।
चांगली स्ट्रॉबेरी आहे. हा दे मला 3 दे बॉक्स,
नहीं कसम नहीं, वो नहीं होएगा।
3 बॉक्स दे मला याच्यातून.
हर्षो ये गए भी आपका आदमी लेके यार। हाँ पैसा भेज दो।
ओके.
30 पेटी बोले ना, 30 पेटी दिया है।
तर आपण ना हे 3 बॉक्स स्ट्रॉबेरीचे घेतलेले आहेत.
झालं ना ये।
झालं. हे बघा 22 पीस आहेत, 1500 रुपयाचं मी घेतोय. 2 4 6 8 10 12 14 16 18 20 21 आहे.
5
इधर एक गैप है, डालो उसमें एक.
ए भाई
3-4 दिन चलेगा ना?
अरे एक हफ्ता चलेगा।
एक हफ्ता चलेगा. ओके. आणि ब्लूबेरी कशी आहे?
ब्लूबेरी 1600।
1600 रुपये.
हाँ एक
अरे कितना छोटा दाना आहे.
सेठ बोलेगा 1700, 1600 में दे रहा है।
तर आता आपण ना ॲवोकॅडो घेतोय 1500 रुपयाचा एक बॉक्स, 22 पीस आहेत. सध्या जरा मार्केट टाईट आहे म्हणून महाग भेटलेत. तर फायनली आता माझे फ्रूट्स घेऊन झालेले आहेत. ॲक्च्युली ना मला ना हे आपलं ब्लूबेरी पण घ्यायची होती, पण ब्लूबेरी काय भेटली नाही कारण भरपूर रेट आहे. ॲक्च्युली आता मार्केटमध्ये रेट काय आहेत ना एवढे हाय, तुम्हाला आता मी सांगतो. तिथून मार्केटमधनं येता वेळी मला असं वाटलं का आवाज भरपूर येत असेल, कारण तिथं भरपूर गाड्या पण चालत होत्या, म्हणून मी आता इथे रिक्षामध्ये येऊन बोलतोय मी तुमच्याशी. तर मार्केटमध्ये भाव का आहे माहिती आहे का आज जास्त, मला असं वाटतंय, कारण बघा उद्या आहे संडे, म्हणजे उद्या आहे रविवार, आज आहे शनिवार. तर त्यांना हे चांगलं माहिती आहे का रविवारी मार्केट हा बंद असतोय. आणि मध्ये आता सोमवारी 26 तारीख आली, 26 जानेवारी आहे, तर त्यांना हे सुद्धा माहिती आहे का रविवार आणि सोमवार मार्केट बंद आहे. तर ह्याचा त्याही फायदा घेतलेला आहे, कारण त्यांना माहिती आहे जे कोणी आता होलसेलर येणार, जे कोणी असं म्हणजे मार्केटिंग करायला येणार, फ्रूट्स घ्यायला येणार, त्यांच्याजवळ ऑप्शनच नाही, ते घेणार म्हणजे घेणारच. त्याच्यामुळे रेट याही एकदम हाय केलेले आहे, कारण 2 दिवस मार्केट बंद असणार, रविवार सोमवार मार्केट बंद असणार. आणि मी तुम्हाला एक सजेशन देईन मी तुम्हाला म्हणजे तुम्ही जर ही व्हिडिओ आपला बघताय आणि तुम्ही या APMC मार्केटमध्ये फ्रूट्स घ्यायला येत असणार तर लक्षात ठेवा, सोमवार, या सोमवारी आता येईल, कारण ही तुम्हाला व्हिडिओ तर जवळजवळ रविवारी बघायला भेटेल, पण तुम्हाला ना या सोमवारी नाही यायचं, 26 तारखेला नाही यायचं, कारण 26 तारखेला पण हा मार्केट बंद असणार. पण नेक्स्ट वीकमध्ये तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार अशा दिवशी या, जेणेकरून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा मार्केट चालू असणार. मग ह्यावेळीच तुम्ही जेव्हा येणार ना तेव्हा तुम्हाला ना मार्केटमध्ये फ्रूट्स एकदम स्वस्त मिळतील.
आज बघा ब्लूबेरी पण आपल्याला महाग म्हणजे घेतली नाही आपण, पण भरपूर रेट होता, 2500, 3000, 4000 असं पण रेट होते. का? त्याचा रिझन हाच आहे, कारण रविवार सोमवार मार्केट बंद आहे. त्यांना माहिती आहे जे बिझनेस करतात फ्रूटचं त्यांना घेणंच आहे आणि ते घेणारच. आणखीन ॲव्होकॅडो पण, ॲव्होकॅडो आपल्याला खूप आपण शोधला तेव्हा आपल्याला 1500 रुपयाला भेटला, कारण ॲव्होकॅडोचा पण रेट ना 2000, 2500, 3000, 3500, 4000 असा रेट होता. का रिझन हाच आहे, कारण 2 दिवस मार्केट बंद आहे. त्यांना माहिती आहे येणारी पब्लिक घेणारच आणि बिझनेस करणारी जी पण लोकं आहेत फ्रूटची त्यांना पण घेणंच आहे, कारण 2 दिवस मार्केट बंद आहे. याच्यामुळं आजच्या दिवशी म्हणजे आज आहे शनिवार, आजच्या दिवशी मार्केटमध्ये फ्रूट्स भरपूर महाग आहेत. मी जर इतर दिवशी आलो असतो तर मला ब्लूबेरी पण खूप स्वस्त भेटली असती, ॲव्होकॅडो पण खूप स्वस्त भेटले असते. तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि ज्याला कोणालाही मार्केटमध्ये यायचं असेल, तुमची पर्सनल गाडी घेऊन येत आहे, तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप देतोय. आणि सकाळी जेव्हा आपण हा इंट्रो स्टार्ट केला या व्हिडिओचा, तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलं कोणकोणते तुम्हाला स्टेशनवरती यायचं आहे जर तुम्ही ट्रेननी प्रवास करून येत असणार तर. हा मार्केट ना Vashi APMC wholesale fruits market आहे. असे इथे ना बघा कोणकोणते मार्केट आहे हे पण तुम्हाला मी सांगतो. Vashi APMC wholesale fruits market आहे, Vashi APMC wholesale भाजी मार्केट आहे, Vashi APMC मसाला मार्केट आहे, Vashi APMC कांदा बटाटा लसूण मार्केट आहे. तर आता Vashi APMC कांदा बटाटा मार्केट, Vashi APMC मसाला मार्केट म्हणजे ड्रायफ्रुट्स मिळणार आणि मसाले मिळणार. तर हे दोन मार्केट आहेत ना 11 नंतर स्टार्ट होतात. Vashi APMC wholesale fruits markets आणि भाजी मार्केट हे सकाळी म्हणजे रात्री 3 वाजता ओपन होतात. तर मी तुम्हाला आणखीन एक सांगणार, इथे जेवढा लवकर येण्याचा प्रयत्न करणार ना तेवढा लवकर या, म्हणजे तुम्हाला स्वस्त मिळेल. माझे आता एक्सपिरियन्सनी तुम्हाला मी सांगतो, आता मी जवळजवळ 4 वर्ष झाली या मार्केटमध्ये येतोय. तुम्ही ना हा प्रयत्न करा का तुम्ही इथे 6:30, 7 या टायमिंगमध्ये पोचा, कारण या टायमिंगमध्ये तुम्हाला स्वस्त भेटेल. आणि जर तुम्ही 5 वाजता येत आहे, 4 वाजता येत आहे, तर याच्यामध्ये कसं माहिती आहे का, याच्यामध्ये भरपूर तुम्हाला स्वस्त मिळतील. तर बघा एकदा तुम्ही बनताय, तुम्ही येऊ शकताय. जर तुम्हाला अलग अलग व्हरायटीचे फ्रूट्स खायचे असतील, एक्झॉटिक फ्रूट्स पण भरपूर मिळतात इथे बाहेर देशातले. मी याच्या अगोदर खूप वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चला आता आपण जाऊया घरी. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा माझा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.